हॅलो एव्हरीवन, मी डी कुमार तुमचं स्वागत करतोय तुमच्या आपल्याच यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Dkumar Sir. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एकतर as well as आणि एक as soon as ह्या दोन गोष्टी शिकणार आहोत. दोन्ही कंजंक्शन आहेत, खूप महत्त्वाचे आहे. इंग्लिश बोलण्यासाठी यांचा खूप वापर पण होतो. त्यापूर्वी एक सूचना आहे की माझी नवीन बॅच लवकरच सुरू होत आहे, ज्याच्या माध्यमातून इंग्लिश तुम्ही नक्की शिकतात. तर अशी बॅच सुरू होत आहे जवळपास 8 एक दिवसांनी. तर त्यासाठी 8 ते 10 दिवस कमीत कमी आपल्याला वेटिंग राहावं लागतं. वेटिंगला ॲडमिशन घेऊन तरच ॲडमिशन मिळतं, कारण बॅच अनाऊन्स केली, तारीख अनाऊन्स केली की लगेच हजारो कॉल यायला लागतात आणि मग त्यावेळेस आपल्याला कदाचित ॲडमिशन मिळत नाही. 50च ॲडमिशन आपल्याला घ्यायचे असतात आणि ॲडमिशन मिळण्यासाठी मग त्यावेळेस कदाचित चान्स मिळत नाही. ऑलरेडी काही लोक वेटिंगला असतात 50मधून बी, त्यामुळे 5-25 ॲडमिशन घ्यायचे असतात आणि आपला नंबर लागत नाही. मग पुन्हा 4 महिने आपल्याला वेट करावं लागतं. म्हणून आत्ताच ह्या नंबरवर कॉल करून बॅचबद्दलची पूर्ण माहिती घ्या. माझा पर्सनल नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉट्सअप देखील करू शकता डिटेलसाठी. पूर्ण माहिती घ्या, खरंच तुम्हाला विश्वास झाला तर ॲडमिशन करा आणि वेटिंगला 8 ते 10 दिवस थांबू शकता तुम्ही आणि त्यानंतर आपली बॅच नक्की चालू होणार आहे. बाकीची माहिती ह्या नंबरवर तुम्हाला मिळून जाईल. यांना लक्षात ठेवा, कंजंक्शन म्हटलं जातं. कंजंक्शन म्हणजे काय? उभयान्वयी अव्यय. तर उभयान्वयी अव्यय काय करत असतं, ते दोन वाक्य जोडत असतात. म्हणजे दोन क्रिया वेगवेगळ्या असतील त्यांना जोडायचं कार्य ह्या दोन शब्दांनी केलं जातं. अजून काही कंजंक्शन आहेत, पण ह्या लेक्चरमधून आपण as well as आणि as soon as बघणार आहोत. हॅलो एव्हरीवन, मी डी कुमार तुमचं स्वागत करतोय तुमच्या आपल्याच यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Dkumar Sir. आज आपण या लेक्चरच्या माध्यमातून as well as आणि as soon as हे दोन कंजंक्शन बघणार आहोत. कंजंक्शन म्हणजे काय? उभयान्वयी अव्यय. उभय म्हणजे दोन, म्हणजे दोन वाक्य जोडण्याचं कार्य यांच्या थ्रू केलं जातं. कधी कधी दोन शब्द, दोन फ्रेजेस, दोन उपवाक्य, एक मुख्य वाक्य, एक उपवाक्य असं जोडण्याचं कार्य यांच्यामार्फत केलं जातं. तर आपण सर्वात प्रथम बघणार आहोत as well as. As well as काय असतं, तर तसेच, त्याचबरोबर असं आपल्याला ज्या वेळेस म्हणायचं असतं त्यावेळेस आपण यांचा वापर करतो. ठीक आहे, तर आपण दोन वाक्य जोडण्यासाठी यांचा वापर कसं करतो आणि कधी कधी दोन सब्जेक्ट बी जोडले जातात यांच्यामार्फत, ते बी आपण बघूया. चला तर he is clever as well as intelligent. तो हुशार तसेच बुद्धिमानही आहे. म्हणजे ह्यामध्ये हे दोन जे आहेत शब्द, म्हणजे हे ॲडजेक्टिव्ह आहेत, विशेषणं आहेत. हे दोन विशेषणं जोडण्याचं कार्य as well as केलं आहे. म्हणजे दोन या ठिकाणी ते विशेषणं कर्म, वाक्याचा कर्माचा रोल करताय. कधी कधी सब्जेक्टचा बी रोल करू. सब्जेक्टमध्ये बघा ह्या ठिकाणी शी As well as he are enemies. ठीक आहे, आर एनिमीज. आता ती त्याचबरोबर तो, म्हणजे हे दोघं. आपण एक काम करू, एक शब्द एक्स्ट्रा टाकू यामध्ये, म्हणजे वाक्य जरा शोभेल. Our are our enemies. काय केलं ह्यामध्ये, तर हे दोन सब्जेक्ट आहेत, दोन सब्जेक्ट जोडण्याचं कार्य देखील ॲज वेल ॲजने केलं. दोन वाक्य पण आपण जोडून बघूया, परंतु याचा रोल बघा, ॲज वेल ॲज म्हणजे तसेच ती तसेच तो, म्हणजे दोघं, हे दोन्ही जोडण्याचं कार्य ह्या ॲज वेल ॲजने केलंय. आर our enemies. आता आपण एक काम करूया वाक्य जोडण्यासाठी, म्हणजे ती आणि तो आर our enemies म्हणजे आपले शत्रू आहेत, असं याचा अर्थ निघतो. आता बघा, he came as well as. आता हे वाक्य ही केम म्हणजे तो आला असं याचा अर्थ निघतो. As well as she also came, ती सुद्धा आली. इथं आपण सब्जेक्ट चेंज करू शकतो, राकेश आला, त्याचबरोबर दुसरं एखादं नाव राहुल सुद्धा आलं, हे सुद्धा म्हणून आलंय, सुद्धा आला. सिंपल पास्ट टेन्सचं वाक्य. या ठिकाणी हे एक वाक्य आणि हे एक वाक्य, हे दोन्ही वाक्य जोडण्याचं कार्य ॲज वेल ॲजने केले. म्हणजे ॲज वेल ॲज काय करत असतो, तसेच किंवा त्याचबरोबर ह्या अर्थाने वाक्यामध्ये येत असतो. कधी कधी दोन विशेषणं, दोन ॲडव्हर्ब, कधी कधी दोन वर्ब बी जोडू शकतो तो, कधी कधी दोन सब्जेक्ट बी जोडू शकतो आणि वाक्य पण जोडू शकतो. असं कार्य ॲज वेल ॲजचं असतं. म्हणजे ॲज वेल ॲजने सेम त्याच गोष्टी जोडल्या जातात, म्हणजे सारख्या सारख्या. म्हणजे he came as well as she came, she also came, म्हणजे सारख्या म्हणजे काय, हे वाक्य आहे त्याचप्रमाणे हे वाक्य आहे, हे सब्जेक्ट आहे, हे सब्जेक्ट आहे, हे ॲडजेक्टिव्ह आहे, हे ॲडजेक्टिव्ह आहे, म्हणजे ॲडजेक्टिव्ह ॲडजेक्टिव्ह म्हणा, ॲडव्हर्ब ॲडव्हर्ब म्हणा, असे म्हणजे वाक्य वाक्य म्हणा, असे जोडण्याचं कार्य ॲज वेल ॲजद्वारे केलं जातं आणि त्याचा अर्थ त्याचबरोबर किंवा तसेच अशा अर्थाने आपण वापरू शकतो. ठीक आहे, चला तर आपण आता As soon as बघूया. As soon as म्हणजे काय, तर एखादी क्रिया घडते तोच लगेच दुसरी क्रिया घडते, म्हणजे त्या क्षणी एकाच वेळेस, म्हणजे जवळपास काही क्षणाचं अंतर असेल किंवा एक क्रिया संपते की लगेच दुसरी स्टार्ट होते त्या क्षणी, म्हणजे तेव्हाच त्याच वेळी, असं म्हणण्यासाठी As soon as वापरलं जातं. एक्झाम्पलवरून बघूया, परंतु दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. As soon as जे आहे ते भविष्यकाळात बी, वर्तमानमध्ये बी आणि भूतकाळात पण वापरलं जातं, पण भविष्यकालीन वाक्यामध्ये चालत नाही ते, हे लक्षात ठेवा. हे तुम्हाला एक्झाम्पलवरून कळेल, खूप महत्त्वाचं आहे ते. हां, ते मी पुढे सांगेल तुम्हाला. आता पहिले आपण एक्झाम्पल बघूया. जसं Students clap as soon as teacher enters the classroom. आता ह्या वाक्यावरून काय कळतं, तर हे बघा, हे एक वाक्य आणि हे एक वाक्य, दोन वाक्य आहेत वेगवेगळे, सिम्पल प्रेझेंट टेन्सचं वाक्य आहे, ठीक आहे. आणि as soon as ते जोडलेलं आहे. मग सगळ्यात महत्त्वाचं आहे हे as soon as जे आहे ह्या वाक्याला जोडून आहे, ह्या नाही, ते आपण तिसऱ्या वाक्यात बघूया हे काय असतं आणि कसं असतं. आता बघा, स्टुडंट्स क्लॅप म्हणजे विद्यार्थी टाळ्या वाजवतात as soon as teacher enters the room, म्हणजे ज्या क्षणी टीचर म्हणजे शिक्षक क्लासरूममध्ये एंटर करतात, प्रवेश करतात तेव्हा, म्हणजे त्याच वेळी, तोच म्हणतो आपण मराठीमध्ये, जसं टीचर शिक्षक क्लासरूममध्ये प्रवेश करतात तोच विद्यार्थी टाळ्या वाजवतात. म्हणजे यामध्ये लक्षात घ्यायचं काय, तर दोन क्रिया असतात वेगवेगळ्या, जवळपास सारख्या लेवलच्या क्रिया. या दोन्ही क्रियांचा एकमेकांशी संबंध असू शकतो किंवा नसू पण शकतो. ते दुसऱ्या एक्झाम्पलमध्ये मी सांगतो तुम्हाला की यांचा आत्ता सध्या संबंध आहे, म्हणजे शिक्षक रूममध्ये क्लासरूममध्ये एंटर करतात तेव्हाच तोच विद्यार्थी टाळ्या वाजवतात, म्हणजे ह्या दोन्ही क्रियांचा एकमेकांशी संबंध आहे. पण ही क्रिया घडते तोच त्या क्षणी लगेच ही क्रिया घडते, हे दोन्ही दाखवण्यासाठी as soon as वापरलं जातं. ठीक आहे. आता बघा, Rahul reached the station, हे वाक्य जरा मागे पुढे झालं, आपण दुसरं बघू, म्हणजे हेच वाक्य पण थोडं हे वाक्य नंतर घ्यावं लागेल क्रियेनुसार. हां, म्हणजे the train left as soon as Rahul reached the station, म्हणजे राहुल स्टेशनला पोहोचला तोच ट्रेन निघून गेली, म्हणजे पोच त्या क्षणी त्याच वेळी राहुल पोहोचला. मग आता ह्या दोन्ही क्रिया एकमेकांशी संबंधित आहेत का? नाही. राहुल स्पेशल तो पोहोचला, त्याला ट्रेनमध्ये जायचं असेल किंवा नसेल बी, कदाचित कुणाला घ्यायला गेला असेल किंवा कोणी त्या ट्रेनने जाणार असेल, भेटायला गेला असेल, काही बी असू शकतं आणि ट्रेनमध्ये जायचं बी असेल कदाचित, परंतु ह्या ट्रेनचं आणि राहुलचं काही संबंध नाही. का? कारण ट्रेनला राहुलची परवानगी नाही लागत निघण्यासाठी, म्हणजे दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी. तो कदाचित गेला असेल ट्रेनमध्ये बसायला, पण राहुल पोचला त्या क्षणी ट्रेन निघून गेली, म्हणजे तोच राहुल स्टेशनला पोहोचला तोच रेल्वे निघून गेली, असा याचा अर्थ निघतो. आता आपण भविष्यकाळात तुम्हाला सांगणार होतो की भविष्यकाळात याचा वापर होत नाही as soon ॲजचा, परंतु बघा आता I shall call you, मी तुला बोलवेल, as soon as I finish my work. म्हणजे मी माझे काम संपवेल. आता संपवेल का, हे जरी सिम्पल प्रेझेंट आहे, हे सिम्पल फ्युचर आहे, पण हे वाक्य ह्या वाक्यावरून बनतं. हां, म्हणून आता याचा जरी याच्याशी संबंध नाही, हे याच्यासोबतच आहे, परंतु दोन्ही क्रिया एका पाठोपाठ घडतात एका क्षणाला जवळपास, तर त्यामुळे हे वाक्य भविष्यकालीनच झालं. कारण as soon as सोबत भविष्यकाळ वापरला जात नाही, भविष्यकाळाच्या वाक्यात चालतं. हे भविष्यकाळाचं वाक्य, हे दोन्ही मिळून एकच वाक्य बनलं, पण दोन वेगवेगळ्या क्रिया आल्या, हे दोन वेगवेगळे वाक्य होते, हे as soon ॲजने ते जोडून एक वाक्य बनवलं आहे. म्हणून ह्या वाक्यासोबत हे as soon as वापरता येईल, परंतु भविष्यकालीन वाक्यासोबत नाही येणार. ठीक आहे, कारण हे भविष्यकालीन वाक्यात चालतं, परंतु जोडून कोणत्या वाक्याला असतं, एक तर सिम्पल प्रेझेंट टेन्स असेल किंवा पास्ट टेन्स असेल, त्यासोबत जोडलं जातं. आता क्रिया बघा, ही क्रिया अगोदर घडते. लक्षात काय ठेवायचं, as soon as जे आहे ते जी क्रिया अगोदर घडते त्यासोबत असतं. जसं I finish my work as soon as, म्हणजे मी माझं काम संपवेल तोच तुला कॉल करेल, तोच म्हणजे त्याच वेळी, त्या क्षणी, ह्या अर्थाने. हां, म्हणून एका क्षणाला जरी होतंय पण ही क्रिया थोडीशी अगोदर घडते आणि मग ही क्रिया सुरू होते, कळलं? म्हणून as soon as अगोदरच्या क्रियेसोबत येणार. आता भविष्यकालीन क्रियेसोबत हे कसं येत नाही, इकडे बघा. आता मी हे वाक्य असं करतो, as soon as I finish my work, बरोबर. आता हे वाक्य इकडे घेतल्यामुळे हे as soon as सुद्धा इकडे आलं. बघा तुम्ही, हे याच्यासोबतच येतं, हे सुद्धा याच्यासोबत, हे याच्यासोबत, म्हणजे हे सर्व वाक्य as soon as आपण as soon ॲजचं वाक्य अगोदर पण वापरू शकतो, परंतु as soon as जी क्रिया प्रथम घडते त्यासोबतच असेल. ठीक आहे, as soon as I finish my work. आता हे वाक्य तिकडे घ्यायचं म्हणजे दोन्ही वाक्य जोडून वाक्य व्यवस्थित बनणार नाही. बघा तुम्ही, I shall call you, as soon as I finish my work I shall call you. हे दोन वेगवेगळे वाचतोय की नाही आपण? हे आय ह्या वर्कसोबत जोडून आहे का नाही, म्हणजे इथं काय लागेल, कॉमा. कारण हे दोन वाक्य जोडण्यासाठी एक तर कंजंक्शन लागतं, कोणतं तरी कंजंक्शन, हे किंवा इतर कुठलं तरी असेल, आणि नसेल तर मग कॉमा लागतो, म्हणून इथं कॉमा आला. बघा, हे as soon as याच्या सोबत आलं. एक तर दोन गोष्टी, हे प्रथम क्रियेसोबत येणार, आणि दुसरी गोष्ट यामध्ये काय लक्षात ठेवायची, भविष्यकालीन वाक्यामध्ये चालतं पण त्या वाक्यात बी दोन क्रिया असतात, एक भविष्यकालीन क्रिया असते आणि एक तर प्रेझेंट टेन्स किंवा पास्ट टेन्स असेल, तर हे त्यांच्यासोबत राहील, हे भविष्यकालीन वाक्याच्या सोबत as soon as वापरलं जाणार नाही. ठीक आहे, आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल. लाईक करा, माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत have a good day. Jai Hind.